एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पवणे पंधरा वर्षे तुम्ही कुठे होता, तुम्ही कोणत्या बिळात लपला होता? किरणप्पा उटगे औसा प्रतिनिधी एम बी मणियार. भारतीय जनता पक्ष औसाच्या वतीने महत्त्वपूर्ण विषयाच्या संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्या निमित्ताने सत्तावीस जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी एक वाजता औसा येथील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किरणप्पा उटगे यांच्या संपर्क कार्यालय येथे औसाच्या महत्त्वपूर्ण विषयावर पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी या पत्रकार परिषदेत रस्ता रुंदीकरण असो किंवा घरकुलांचे विषय असो, जनतेची दिशाभूल करण याचे काम महाविकास आघाडी करत आहे व पवणे पंधरा वर्षे तुम्ही कुठे होता, तुम्ही कोणत्या बिळात लपला होता असा आरोप भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किरणप्पा उटगे यांनी पत्रकार परिषदेत केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष सुभाष जाधव, शहराध्यक्ष सुनील उटगे, समीर डेंग, नागनाथ निगुडगे, रेवणसिद्धप्पा भागुडे, जगदीश परदेशी, संतोष चिकुर्डेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रश्न ह्यांना असा आहे की पावणे पंधरा वर्ष तुम्ही हे महाविकास आघाडीचे नेते नेमके कोणत्या बिळात लपले होते? पावणे पंधरा वर्षाच्या नंतर तुम्ही आज रोडवर येत आहे, ह्याचा अर्थच असा आहे ह्याचा अर्थच असा आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निवडणुकीवर डोळा ठेवून आपली पोळी कुठं भाजती का हे बघण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडनं केला जातोय. आणि याला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी ह्याचं कसल्याही परिस्थितीत यांचे मनसुबे आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला खोटं नाटक प्रेस पुढे येऊन बोलून जर ह्यांनी जनतेची दिशाभूल करत असतील तर वारंवार भारतीय जनता पार्टी समोर येईल आणि समोर येऊन यांच्या प्रत्येक प्रश्नाला आणि याला उत्तर या ठिकाणी आम्ही देण्याचं नक्कीच आमच्यामध्ये तेवढं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमचं धाडस तेवढं आहे. मला आवर्जून पत्रकारांना सांगायचं आहे की ज्या ह्या लोकांनी महाविकास विकास आघाडीच्या नव्हत्या पण पावणे पंधरा वर्ष नव्हते, गेल्या दहा वर्षात हीच परिस्थिती होती का? दुष्काळ नव्हता का? लोकांच्या अडचणी नव्हत्या का? ह्या लोकांनी त्यावेळेला जन आंदोलन किंवा आंदोलन उभा करण्याचं काम का केलं नाही? आज कुठंतरी यांना आपली पोळी भाजते का हे बघायचा प्रयत्न ह्यांचा आहे. म्हणून या ठिकाणी हे असे आरोप माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांच्यावर, शासनावर, सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्यावर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आम्ही या ठिकाणी कुठल्याही अशा यांनी केलेल्या चुकीचे जे काही विषय आहेत या चुकीच्या विषयामध्ये आम्ही यांना यांचे मनसुबे साध्य होऊ देणार नाही, एवढं या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना सांगतो.
सभा या मतदारसंघातील भाजपचे जिल्हा तालुका अध्यक्ष आणि औसा शहराचे शहराध्यक्ष यांनी काल परवा महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी महायुतीवर आरोप केले होते. त्या संदर्भात आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन महायुतीचे औशाचे जे तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. काय म्हणणं आहे आपलं की काल झालेला आरोप जे आहे त्यावर काय म्हणणं आहे सांगा बरं?
काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये प्रशासनाला निवेदन देऊन आंदोलनाचं या ठिकाणी त्यांनी सूचना दिली आणि त्याच्यानंतर त्या आंदोलन कुठल्या स्तरावरचं आहे किंवा कुठल्या पद्धतीचं आहे हे रिंगण लाईव्हच्या बाईटमधून त्यांनी ज्यावेळेस या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्यावर एकेरी भाषेत जो उल्लेख केला, त्या एकेरी भाषेमध्ये उल्लेख केला, सर्वप्रथम मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आणि त्यांनी जे मुद्दे या ठिकाणी या बाईटमधून उपस्थित केले होते, काही मुद्दे त्याच्यातले मी या प्रसंगी सांगतो की रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल किंवा घरकुलाचा विषय असेल, या विषयामध्ये त्यांनी फक्त जनतेची दिशाभूल करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आत्ताच मी पत्रकार परिषदेमध्ये त्याचं सविस्तर असं या सर्व गोष्टीचं या ठिकाणी आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांनीसुद्धा चारशे कोटीच्या कामासाठी कुठं कामं झाली, काय झाली याचं त्यांनी यावर सुद्धा त्यांनी एक आरोप केला आणि प्रश्नचिन्ह निर्माण केलं. मी खऱ्या अर्थानं या माध्यमातून असं म्हणेन की औसेकरांनी, औशात असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचा जाहीर सत्कार औसा शहरामध्ये घडवून आणला. त्यांनी या ठिकाणी औशाला चारशे कोटी रुपयाचं बजेट आणून उपलब्ध करून दिलं. त्याचंसुद्धा मी सविस्तर या ठिकाणी या सर्व पत्रकारांना या ठिकाणी लेखी दिलेला आहे. आणि याचा खऱ्या अर्थानं आता येणाऱ्या काळात विधानसभा डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांची आपली काही स्वतःची पोळी भाजते का? हे लोक पावणे पंधरा वर्ष त्यांनी उपस्थित केला प्रश्न की पावणे पाच वर्ष आमदारांनी जनता दरबार पहिल्यांदाच घेतला, परंतु याच्या अगोदर माननीय आमदार साहेबांनी दोनदा जनता दरबार आणि पंचायत समितीमध्ये आमसभा असा इथं या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. परंतु मी त्यांना प्रश्न असा ठेवणार आहे की पावणे पंधरा वर्ष तुम्ही पावणे पंधरा वर्ष तुम्ही कुठं होतात, तुम्ही कुठल्या बिळात लपला होता? आज विधानसभा डोळ्यासमोर ठेवून एखाद्या कार्यतत्पर आमदाराला जर तुम्ही या ठिकाणी असं बदनाम करण्याचा प्रयत्न करत असाल तर भारतीय जनता पार्टी तालुका औसाच्या माध्यमातून मी यांचा जाहीर निषेध करतो. आणि असं ज्यावेळेस त्यांनी करतील वेळोवेळी आम्ही यांचा बुरखा जनतेपुढं फाडल्याशिवाय राहणार नाही.
साडेचार पावणे पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आदरणीय अभिमन्यू पवार आमदार साहेबांच्या माध्यमातून जे औसा तालुक्यामध्ये काम झाले त्याच्या बाबतीमध्ये मला थोडंसं तुमच्यासमोर मांडावं लागणार आहे. त्याच्यानंतर मी पीक विम्याच्या विषयावर येणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून औसा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार अभिमन्यू पवार म्हणून ज्यावेळेस निवडून आला आणि त्या दिवसापासून आज तागायत तो माणूस पायाला भिंगरी बांधून औसा विधानसभेमध्ये काम करतोय. त्याची परिचिती मी तालुका अध्यक्ष म्हणून तुमच्यासमोर प्रेससमोर मांडणं माझं कर्तव्य मानतोय, पण सामान्य जनतेला, तळागाळातल्या नागरिकाला त्या माणसाचं काम काय आहे, तो माणूस कोण्या पद्धतीनं काम करतोय ह्याची जाणीव त्या माणसाची सर्व जनतेला आहे. मित्रांनो, भावानो, तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटणार आहे, त्या माणसानं शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी जीवाचं रान करून काम केले हे आपणाला विसरता येणार नाही. शेतरस्ता
समाधान करतील याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
पीक विम्याच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही तहसीलदारला परवा निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनाच्या नंतर रिंगण लाईव्हमध्ये जे काही त्यांनी भाष्य केलं, जे काही भाषा वापरल्या ती काही लोकाला पटणाऱ्या नाहीत. त्यांनी राज्यकारभार केलेला आहे, माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, हे त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं. पण जे जे काही भाषा वापरले ते काही अत्यंत चुकीचे आहेत, कारण का आम्ही आदरपूर्वक त्यांना बोलतोय, आदरपूर्वक मानतोय आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यानं आपण आपण आपल्या बोलण्यातनं समाजात तेढ निर्माण होईल किंवा समाजाला वाईट वाटलं अशा पद्धतीचं बोलणं बरोबर नाही असं मानणारा एक कार्यकर्ता आहे मी. मित्रांनो, पीक विम्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जो विषय उपलब्ध केला, समोर आणला, तो विषय जवळपास आठ आपल्या मंडळामध्ये, सहा मंडळामध्ये पंचवीस टक्क्याचं पीक विमा अग्रिम मिळालेला आहे आप्पा, आणि बाकीच्या दोन मंडळामध्ये पीक विमा अग्रि अग्रिम मिळालेला नाही, त्यात किल्लारी आणि मातोळा आहे. ह्या पावसाच्या खंडामुळं ही सगळा प्रकार झालेला आहे. जवळपास वीस दिवसाच्या नंतरचा खंड असेल तर तिथं पीक विमा अग्रिम पंचवीस टक्क्याचा दिला जातो आणि वीस दिवसाच्या आत असेल तर तिथं दिल्या जात नाही. असातला ह्या पर्जन्यमानाचा विषय आहे, तो पावसाचा विषय आहे, पर्जन्यमानावर होणारा विषय आहे. आणि ह्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये सरासरी पाच वर्षाची काढली जाते, उंबरटा उत्पादन काढलं जातं आणि त्या उंबरटा उत्पादनावर ह्या पीक विम्याचा विषय असतोय. ते आमदार साहेबाला, माजी आमदारांना ते चांगलं माहीत आहे, पण ते बाजूला ठेवून बाकीचा विषय जनतेसमोर आणतात. त्याच्याबद्दल ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आम्ही शेतकऱ्याचेच लेकर आहेत, आम्हाला देखील मिळावा वाटतोय, पण जे काही इन्शुरन्स कंपनी आणि कृषी विभाग आणि महसूल मंडळाच्या माध्यमातून येणारा हा निकषातून येणारा हा पीक विम्याचा विषय आम्ही देखील शेतकरी म्हणून मागतोय. आम्ही त्याच्या संदर्भात देखील आम्ही माग कोर्टात गेलेलो आहे, त्या संदर्भातला विषय आहेच, पण ह्या सगळ्या गोष्टी नियमाच्या अधीन धरून होणार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.